आणि सन्मानाची प्रतिष्ठेची पर्पल कॅप त्याच्या शिरावरती आहे. शाबान शेख प्रचंड खुश आहेत. अगदी मुख्य व्ही I P डायसवरती येऊन ती माहिती त्यांनी आमच्यापर्यंत पोहोचवली. खूप मोठ्या मनाचा माणूस आहे शाबान शेख. संपूर्ण पालघर जिल्ह्याचं ते भ्रमण करतात, जेणेकरून कुठून ना कुठून काहीतरी फुल ना फुलाची पाकळ्या आपण द्यावी या जिल्हा परिषद प्रीमियर लीग करिता नेहमीच ऍक्टिव्ह असतात आणि खूप खुश आहेत. राकेश जाधव आणि किलर मिलर यांनी जी कामगिरी करून दाखवली त्यांच्या संघासाठी जबरदस्त. उर्वरित नऊ खेळाडू देखील कमी नाही आहेत. क्रिकेट एका आणि दुसऱ्यामुळे बनत नसतो. अकराच्या अकरा खेळाडूंचं महत्व अगणित आहे. राकेश जाधव आहे बॉलिंग ट्रॅकवर. यावेळेस आपण पाहू शकतायत काय फटका होता. रोहित सुरेश मर्ले जो आठवण करून देतोय रोहित गुरुनाथ शर्माची. फक्त आपण पाहतोय बॅटचा फेस ओपन केला, फ्रंट फुट वरती थोडस प्रेशर दिलं, शोल्डरला स्ट्रेच केलं आणि कमालीचा अगदीच संगीतबद्ध हा फटका होता. तंत्रशुद्ध टेक्निकल स्ट्रोक सिलेक्शन रोहित सुरेश मर्लेच्या बॅट मधून क्रिकेटचं मादक सौंदर्य दर्शवणारा हा षटकार. पुनश्च एकदा फ्लिक केलंय चेंडूला. काय फटकेबाजी सुरू आहे मैदानामध्ये. नक्की रोहित सुरेश मर्ले खेळतोय की मग विराट प्रेम कोहली? काय लॉफ्टेड कव्हर ड्राईव्ह त्याने सजविला आणि काय टायमिंग होतं. प्रॉपर बॅटचा फेस कधी ओपन करायचा आहे, हेड कशा पद्धतीने स्थिर स्थिर ती पोझिशन आपण ठेवायला हवी, चेंडूवरची नजर कशी असायला हवी, क्रीजचा वापर कसा करायला हवा, या सर्व गोष्टींचा सुयोग्य संगम आणि बॅट फ्लो काय अप्रतिम आहे. खूप चांगले फटके आहेत रोहितच्या भात्यामध्ये. उगाच स्टार आयकॉन म्हणून त्याची निवड केली जात नाही. आयोजकांकडे आणि संघ मालकांकडे देखील ती गुणवत्ता आहे, ती बुद्धिमत्ता आहे, ते हिरे निवडून आणतात. रोहित सुरेश मर्ले, गांजे गावचा हा ब्रँड खूप गाजवलाय पालघर क्रिकेटला. बरी गेली बरीच वर्ष क्रिकेटची सेवा करतोय. वन्स अगेन ऑन साइडला रोहित सुरेश मर्ले च्या बॅट मधून ना आव देखा ना ताव, मला फक्त पाहिजे माझ्या संघासाठी धाव. षटकार खेचून डार्विन स्पोर्ट्स सातिवलीच्या मैदानामध्ये रोहित मर्ले खाणार भाव. काय षटकार खेचलाय. चला चेंडू लगेचच उपलब्ध करून द्या, संयोजन समितीला विनंती आहे. चेंडू जाऊ द्या मुख्य खेळपट्टीवर. अठ्ठावीस धावा झालेल्या आहेत रोहित सुरेश मर्ले. आता गांजे गावामध्ये रोशन चर्चा सुरू झाली असेल, रोहित मार रहा है.
Great batting. जेव्हा जेव्हा रोहित खेळतो ती फलंदाजी बघण्यासारखी असते. एक लॉफ्टेड कव्हर ड्राईव्ह, एक फ्लिकचा फटका त्याच्या बॅटमधून आणि आता मात्र प्रॉपर पॅटर्न मध्ये ट्रेड मार्क मध्ये येत असताना लॉफ्ट केलं होतं ऑन साइडला. एक नेत्र लोचक फटका, नेत्र दीपक नजरेच्या कवाक्षामध्ये, हृदयाच्या कप्प्यामध्ये साठवून ठेवावीशी फलंदाजी सुरू आहे. रोहित सुरेश मर्ले आकर्षणाचा केंद्रबिंदू बनलाय. Super batting. One second on साइडला फोड काम सुरू झालंय. मैदानाच्या आतमध्ये तुफान आलंय, मैदानाच्या आतमध्ये वादळ आलंय, मैदानाच्या आतमध्ये सुनामी आलंय आणि त्या सुनामीचं नाव आहे रोहित सुरेश मर्ले. काय बॅटिंग करतोय. Super batting, great batting, classical batting. धाव फलक तब्बल जाऊन पोहोचलेला आहे फलकावरती बत्तीस, थर्टी टू ऑन बोर्ड. षटकार चौकार षटकार चौकार. राकेश जाधव या स्पर्धेमधील सर्वाधिक यशस्वी गोलंदाजाच्या विरोधात ही कामगिरी खरोखरच उल्लेखनीय आहे. ऑन साइडला आणखीन एक दर्जेदार फटका. रोशन, नेहमीच सांगितलं जातं की तुम्हाला जर मोठ्यातल्या मोठ्या शत्रूचा पराभव करायचा असेल तर घाव मुळावरती करायला शिका. आणि रोहितची स्ट्रॅटर्जी बघा, त्याने सर्वात प्रभावी गोलंदाजावर अटॅक केलाय. जर राकेश जाधवच्या विरोधात प्रत्येक चेंडूवर बाउंड्री येत असेल तर आता उर्वरित गोलंदाजाच्या मनामध्ये भीतीचं एक वादळ, उत्सुकतेचा काहोर निर्माण करणारी फलंदाजी. वन सेकंड ऑन साइडला सहाच्या सहा चेंडूंवर चौकार षटकारांचा शंखनाद. रोहित मर्लेची फलंदाजी आवडली असेल तर एकदा टाळ्यांचा कड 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 कडाट झालाच पाहिजे. Super batting.
Thank you. Rohit मर्लेसाठी मात्र पारितोषिक येत आहे भगवानजी पाटील साहेब यांच्या माध्यमातून पाचशे रुपयाचा कॅश प्राईज. काही विस्फोटक फलंदाजी
चाळीस धावा झालेल्या आहेत.
रोहितसाठी मात्र पारितोषिक.
विजयासाठी जर आपण पाहिलं तर येथून आवश्यकता आहे छत्तीस धावांची. उर्वरित चोवीस चेंडूंमध्ये अठ्ठावीस धावा कुठल्या गेल्या. आदरणीय सन्माननीय पप्पू वर्मा यांचं.